सुस्वागतम. Tharla tar mag मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता महिपत हा रागाने साक्षीकडे बघत म्हणतो की मीच टाकला होता त्या प्रतापच्या घरावरती पिंजरा आणि त्या प्रतापला मीच जेलमध्ये अडकवले आणि मोठा बॉम्बसुद्धा मीच फोडला. तेवढ्यात आता दरवाजातून महिपत शिकरे असे ओरडत अर्जुन तिथे आलेला असतो आणि घाबरतच आता महिपत आणि साक्षी बाहेर येतात. अर्जुनला बघताच महिपत हा हसण्याचे नाटक करतो आणि हात पुढे करत म्हणतो की अर अरे अर्जुन सुभेदार साहेब, तुमचे पाऊल आमच्या घराला लागले आणि या या. तेव्हा रागाने आता अर्जुन हा महिपतकडे बघतो. तर आता पुढे येत अर्जुन आता महिपतची गा कॉलर पकडतो आणि म्हणतो की महिपत शिकरे, तुझा खोटारडेपणा बाहेर काढण्यासाठी मी आलो आहे. तेवढ्यात आता दुरूममध्ये असलेला चैतन्य आता धावतच तिथे येतो आणि अर्जुनला धरत म्हणतो की अर्जुन, तू जरा सभ्यपणाने वाग आणि आता महिपतला सुद्धा मारणार आहे का? तर लगेचच अर्जुन म्हणतो की चैतन्य, आता तू महिपतची सुद्धा बाजू घेणार आहे का? आणि महिपत, मी तुला सोडणार नाही. अर्जुन म्हणतो की तू माझ्या डॅडच्या ट्रकमध्ये ड्रग्ज ॲड केलेत आणि स्वतः तू तुझ्या मुलीला वात्सल्य आश्रमाच्या केसमधून तू सोडू शकत नाही, म्हणून हा तू कट रचला आहे महिपत. तेव्हा साक्षी म्हणते की अहो अर्जुन सर, तुम्ही काहीही बोलताय आणि मुळात कुठलं कनेक्शन तुम्ही कुठेही जोडू नका, यामध्ये आमचा काहीही संबंध नाही असे साक्षी बोलताच रागाने अर्जुन ओरडत म्हणतो की मर्डर केसमध्ये तुला स्वतःला सिद्ध करता आलं नाही ना, म्हणून तुझ्या बापाने आणि तू हे सर्व कटकारस्थान केलंय. तर आता अर्जुन म्हणतो की त्यात हा चैतन्यसुद्धा सामील झालाय. तर चैतन्य म्हणतो अर्जुन काहीही बोलू नकोस. तेव्हा लगेचच चैतन्य म्हणतो की हा साक्षीचा बापसुद्धा यामध्ये आहे. तर आता अर्जुन अजूनच आता महिपतची कॉलर पकडतो. तर लगेचच महिपत म्हणतो की अहो, मी माझा मित्र आहे प्रताप आणि त्यांच्या त्या कंपनीमध्ये मी पैसे गुंतवले, तो मी कसं त्यांना हे सर्व करणार? अर्जुन म्हणतो की महिपत, मी तुला खरं जवळून ओळखतोय आणि एखाद्याचं लाईफ बर्बाद करण्यासाठी तू पैसासुद्धा फेकू शकतो. साक्षी म्हणते की अर्जुन सर, तुम्ही काहीही बोलताय. तर आता लगेचच अर्जुन म्हणतो की महिपत शिकरे, तुला मी चांगलं ओळखतोय आणि तू एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या फॅमिलीमधला जर कुणाला काही झालं तर बिझनेस तर तू सोडच, पण मी तुला श्वाससुद्धा घेऊ देणार नाहीये. तर आता अर्जुनच्या त्या कॉलर पकडताच आता इकडे महिपत हा अर्धमेला झालेला असतो आणि आता जोराने अर्जुन आता महिपतचे मुंडके दाबतो. तेव्हा महिपत अजूनच अर्धमेला होतो. तर मोठ्याने आता चैतन्य अर्जुनला म्हणतो की अरे अर्जुन सोड. तेव्हा रागाने आता अर्जुन महिपतला दूर लोटतो. तर चैतन्य म्हणतो की अरे किती टोकाला जाशील. चैतन्य म्हणतो की अरे प्रताप काकांना अटक झाली म्हणून तू वाटेल ते आरोप करशील का? तेव्हा लगेचच अर्जुन म्हणतो की मी वाटेल ते आरोप कर करत नाहीये चैतन्य. अर्जुन म्हणतो की माझ्या डॅडला अडकवण्यासाठी तूच फायनान्स केला आणि तूच त्यांच्या त्या ट्रकमध्ये ड्रग्ज मिक्स केली. तर लगेचच महिपत नाटक करत म्हणतो की अहो मला हे ऐकायलासुद्धा अवघड वाटते आणि जड जातंय.
त्यानंतर बोट करत अर्जुन म्हणतो की महिपत, मला माहीत होतं तू गुन्हा कबूल करणार नाहीये, पण मी तुला या ड्रगच्या केसमध्ये नक्कीच जेलमध्ये पाठवणार. अर्जुन म्हणतो की तुला एवढी मोठी शिक्षा होईल की मरेपर्यंत तू बाहेर येऊ शकणार नाही. तेव्हा महिपत आणि साक्षीला मोठा धक्का बसलेला असतो आणि हे अर्जुन सुभेदाराचं प्रॉमिस आहे, लक्षात ठेव महिपत, असे म्हणत रागाने अर्जुन तेथून निघून जातो. तर आता चैतन्य आणि साक्षी हे महिपतला खाली बसवतात. तर आता साक्षी ही महिपतला पाणी देत चैतन्यला म्हणते की अरे चैतन्य, अगोदर अर्जुन माझ्यावर राग काढत होता ते ठीक होतं, पण आता अण्णांनाही त्यांनी सोडलं नाही. तर आता अण्णा इकडे लगेचच अण्णाचा दम कोंडू लागतो. अण्णा नाटक करतो, मला श्वास घेता येत नाहीये. चैतन्य म्हणतो की साक्षी चल अण्णांना डॉक्टरांकडे घेऊन. तर साक्षी म्हणते की आमचे नेहमीचे डॉक्टर आहेत. अण्णा म्हणतात हो हो ते नेहमीचे डॉक्टर. इकडे आता सुभेदारांच्या घरावर प्रताप अटक झाल्यामुळे दुःखाचा डोंगर कोसळलेला असतो. कल्पना रडत असते आणि आता पूर्णाई एकटक बघत असते. तर अस्मिता म्हणते की जेलमध्ये माझ्या डॅडला कुणी मारलं तर नसेल ना? तर कल्पना म्हणते की काहीही विचार करू नकोस अस्मिता. सायली आता कल्पनाला समजावत म्हणते की आई तुम्ही असा धीर सोडू नका, बाबांना काहीही होणार नाही. तर पूर्णाई म्हणते की प्रताप कधीही आरोपी म्हणून पोलीस स्टेशनची पायरी चढलेला नाही. तर कल्पना म्हणते की आपण सर्वजण असून सुद्धा काही करू शकत नाही. तर सायली म्हणते की आई हे गेलेत ना आता त्यांना आणायला, ते यांना घेऊनच येतील. कल्पना म्हणते सायली तू अर्जुनला फोन करून विचार ना, अगं सोड सोडलं का यांना? तर सायली फोन लावते तेव्हा लगेच सायली म्हणते की आई हे तर फोनच उचलत नाही. तेवढ्यात अश्विनच्या मोबाईलवरती नोटिफिकेशनचा मेसेज येतो. त्यामध्ये आता न्यूज सगळीकडे आता पसरलेली असते आणि लगेचच ते न्यूजवाले म्हणतात की अन्नपूर्णा ट्रस्टचे मालक प्रताप सुभेदार यांना अटक झालेली आहे. त्यांच्या औषधाच्या ट्रकमध्ये ड्रग्ज मिक्स केल्याचे सापडले आहे आणि त्यांच्या कंपनीमध्ये औषधाच्या नावाखाली ड्रग्जचा व्यवसाय केला जातो. हे आता मीडियावाले आता सर्व त्या व्हिडिओमध्ये सांगत असतात आणि कल्पना अस्मिता पळतच येऊन तो video बघतात आणि लगेचच ते सर्व बघून लगेच कल्पनाच्या डोळ्यासमोर अंधाऱ्या येतात आणि पु कल्पना म्हणते की पूर्णाई हा काय बोलतोय आणि लगेच कल्पनाला चक्कर येऊन कल्पना ही खाली पडते. तेव्हा लगेचच सर्वजण घाबरतात. तर अस्मिता आता कल्पनाच्या तोंडावरती पाणी टाकते. लगेचच अस्मिता पूर्णाईला समजावते. तर अश्विन कल्पनाला आतमध्ये घेऊन जातो. तर आता अस्मिता म्हणते की काय झालं हे आणि काय होऊन बसलं? रडतच पूर्णाई म्हणते की माझ्या प्रतापबद्दल असं काही मला ऐकायला मिळेल याचा मी स्वप्नात देखील विचार केला नव्हता आणि पूर्णाई रडू लागते. त्यानंतर आता अश्विन हा कल्पनाला तपासतो. तर सायली म्हणते घाबरायचं काही कारण नाही ना भाऊजी. तेव्हा अश्विन म्हणतो की ती खूप इमोशनल झाली म्हणून तिला चक्कर आली. तर आता इकडे मीडियावाले सुभेदारांच्या घरासमोर आलेले असतात. त्यांचा आरडाओरडा ऐकून पूर्णाई अस्मिताला म्हणते की बाहेर कोणी आरडाओरड करतात का? तर आता लगेचच सायली ही बाहेर जाऊ लागते. तेव्हा अश्विन म्हणतो की वहिनी थांब, बाहेर जाऊ नकोस. तर सायली काही ऐकायला तयार नसते आणि पटपट आता सायली बाहेर जाते. तेव्हा आता अस्मिता म्हणते की ही सायली आता पुढे पुढे करून ना काहीतरी वेगळंच करून ठेवेन. तर आता हात जोडून सायली म्हणते की प्लीज थांबा आणि म्हणते की मी प्रताप सुभेदारांची सून सायली सुभेदार.
तर आता सायली म्हणते, मी तुम्हाला हात जोडून विनंती करते की घरामध्ये माझ्या आजा सासू आहेत आणि माझ्या सासूही आहेत, त्या आजारी आहेत. तर लगेचच सायली म्हणते की आमच्या घरात हे जे काही वादळ आलंय ना त्याचा अगोदरच आम्हाला खूप त्रास होतोय, त्यामुळे मी तुम्हाला हात जोडून सांगते की त्यामध्ये अजून तुम्ही भर घालू नका. तर लगेच मीडियावाले म्हणतात की अहो, प्रताप सुभेदारांचा ट्रक मुद्दे मालासगट आणि पुराव्यासगट सापडला आहे, तुमचं नाव एवढं मोठं आहे ना, मग प्रताप सुभेदारांना हा ड्रग्जचा धंदा करण्याची लाज नाही वाटली का? तर लगेचच दुसरा मीडियावाला म्हणतो की मॅडम, हे कधीपासून सुरू आहे? तेव्हा सायली म्हणते की हे खोटं आहे आणि बाबांना लवकरात लवकर जामीन मिळेल आणि ते सर्व काही खरं मीडियावाल्यासमोर आणतील. तर आता ते मीडियावाले म्हणतात की तुमच्या ट्रकमध्ये ड्रग्ज नव्हते असं म्हणायचं का तुम्हाला, आणि त्या ड्रग्जच्या ज्या ट्रका सापडल्या त्या सर्व तुमच्याच आहेत ना? तर आता सायली त्यांच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर देत असते. तर इकडे अर्जुन आता प्रतापच्या कंपनीमध्ये आलेला असतो आणि सर्व स्टाफला बोलावून लगेच अर्जुन आता सर्वांची चौकशी करतो आणि म्हणतो की यात काही नवीन माणसे आली का आणि तुमचा कुणावर संशय आहे का? तर लगेचच तो मॅनेजर म्हणतो की नाही, ही सर्व चांगली माणसे आहेत सर. तर आता लगेचच अर्जुन म्हणतो की मागच्या दोन महिन्यात नवीन कोणीही माणसे जॉईंट झाली का? तर लगेच तो मॅनेजर म्हणतो की नाही साहेब, पण आपले ड्रायव्हर कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर असतात तेव्हा ते सतत बदलत असतात. तर अर्जुन म्हणतो तुम्हाला कोणावर संशय आहे का, त्या ट्रकमध्ये ड्रग्ज कोण ठेवू शकतं म्हणून? तर लगेच तो मॅनेजर म्हणतो की अर्जुन सर, आम्हाला माहीत आहे प्रताप सर निर्दोष आहे आणि त्यांच्यासारखा सज्जन माणूस असं काही करणारच नाही. लगेच तो मॅनेजर म्हणतो मुद्दाम त्यांना कोणीतरी ट्रॅप करतंय. तर अर्जुन म्हणतो तेच मला शोधून काढायचंय. तर तो मॅनेजर म्हणतो की आम्ही यामध्ये तुमच्या सोबत आहोत सर. तर अर्जुन म्हणतो की ओके, आणि आपल्या गोडाऊनमध्ये C C T V camera आहे का? तर मॅनेजर म्हणतो हो. तर लगेचच अर्जुन म्हणतो की मला C C T V footage बघायचं आणि मॅनेजर अर्जुनला घेऊन आतमध्ये जातो. तर आता इकडे मीडियावाले अर्जुन सुभेदारांच्या घरासमोर गर्दी करून प्रश्न विचारत असतात, तर सायली त्यांना तोंड देत असते. तर आता इकडे मीडियावाले म्हणतात की प्रताप सुभेदारांना किती वर्षाची शिक्षा होईल असे तुम्हाला वाटतंय मॅडम? तर लगेच सायली आता सर्वांना गप्प बसवत म्हणते की ऐका माझं. तर लगेच सायली म्हणते की आता तुम्ही काही प्रश्न विचारू नका अशी मी तुम्हाला विनंती करतात आणि आता मी तुम्हाला इतकेच सांगेन की माझे बाबा निर्दोष आहेत. तर लगेचच मीडियावाले म्हणतात तुमच्याकडे काही पुरावा आहे का? तर लगेचच अश्विन आता बाहेर येऊन सायलीला आतमध्ये घेऊन येतो. तर पूर्णाई म्हणते सायली तुला बाहेर जायला कोणी सांगितलं होतं? अस्मिता म्हणते तू काय आता सुभेदारांची प्रेस कॉन्फरन्स घेणार आहे का? तर सायली म्हणते की नाही अस्मिताई. सायली म्हणते त्यांना कळायला हवं ना की बाबा निर्दोष आहे. तेव्हा पूर्णाई म्हणते की आमच्या वतीने तुला अधिकार दिला कुणी हा बोलण्याचा? तर पूर्णाई म्हणते तुझा या घराशी काही संबंध नाही हे तू विसरू नकोस. तर अस्मिता म्हणते तुला या घरचे आम्ही सूनच मानत नाहीये. तर अस्मिता म्हणते की ही आपल्या घरात वाईट बायको म्हणून आली हे खरं आहे. तर अश्विन चिडत म्हणतो की अस्मिताई तू काय बोलतेस हे? तर अस्मिता म्हणते खरं तेच बोलते, जेव्हापासून ही आपल्या घरात आली तेव्हापासून वाईटच घडत आलंय. तर सायलीच्या डोळ्यात पाणी येतं तेव्हा पूर्णाई म्हणते की ये बाई माझ्यावर कृपा कर आणि आता रडू नकोस. तेवढ्यात आता तो आरडाओरड मीडियाचा बघून तन्वी तिथे येते आणि मोठ्याने ओरडत म्हणते की थांबा, मी काय म्हणते ते ऐकून घ्या आधी. तर आता तन्वीचा आवाज ऐकून अस्मिता म्हणते की तन्वी आली, चल आजी आपण बघूयात. आणि लगेच पूर्णाई आणि अस्मिता दोघीही बाहेर येतात तर तन्वी तिथे आलेली असते. तर आता इकडे सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये काहीच दिसत नसते तेव्हा अर्जुन डोक्याला हात लावतो आणि म्हणतो यामध्ये तर काहीच दिसत नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो की मला एक सांगा ना, त्या ट्रकसोबत आपल्या स्टाफमधील कोण होता? तर लगेचच तन्वी म्हणते की तुम्ही स्वतःला पत्रकार समजताना मग स्वतःचे कान आणि डोळे उघडे ठेवा. इकडे तन्वी म्हणते की पनवेलमध्ये प्रताप सुभेदारांना कोण ओळखत नाही आणि अन्नपूर्णा ट्रस्टला सुद्धा कोण ओळखत नाही. तर आता तन्वी त्यांना म्हणते की गुन्हेगार ठरवायला तुम्ही काय पोलीस आहात किंवा कोर्ट आहात का? नाही ना, मग तुम्हाला बोल हा बोलण्याचा अधिकार कोणी दिला? आणि आता इकडे रविराज आणि महिपत तिघेही कोर्टात आलेले असतात आणि महिपत आता लगेचच रविराजला घेऊन आता प्रताप समोर जेलमध्ये येतो आणि लगेचच रविराज म्हणतो की प्रताप, तुझी बेल झाली आहे आणि तुझा जामीन हा महिपतने मंजूर केला आहे. आणि लगेचच प्रतापला धक्का बसून प्रताप हा महिपतकडे बघतो आणि आता लगेचच प्रतापला जेलमधून बाहेर काढलेले असते. तर लगेचच रविराज हा महिपतसोबत प्रतापला घेऊन आता सुभेदारांच्या घराकडे कारमधून जाऊ लागतो. त्याच वेळेस आता अर्जुन त्याची कार घेऊन पोलीस स्टेशनमध्ये आलेला असतो. तर लगेचच इन्स्पेक्टरला अर्जुन म्हणतो की मा माझे डॅड कसे आहेत? तर लगेचच इन्स्पेक्टर म्हणतात की त्यांची बेल झाली आणि त्यांना आत्ताच कारमधून घेऊन गेलेत. ते ऐकून अर्जुनला मोठा धक्का बसतो आणि पटकन अर्जुन त्याच्या कारमधून घरी येतो. तर महिपत आता प्रतापला घेऊन सुभेदारांच्या घरात आलेला असतो आणि खुर्चीवर बसलेला असतो. तेव्हा रागाने दरवाजात येताच ते बघून अर्जुन आता पटकन महिपतला गचांड पकडून खुर्चीवरून खाली लोटतो तर महिपत खाली पडतो. तेव्हा आता अर्जुनने महिपतचा खरा चेहरा समोर आणलेला असतो आणि आता महिपतने प्रतापला जेल मिळून आता अर्जुन महिपतला कसे पुन्हा घराच्या बाहेर काढतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.